हॅलो फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं माझ्या या My Homely Vibes Pooja या चॅनलवरती मी खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे साधी सोपी अशी Batatyachi Bhaji. याला कोणत्याही प्रकारचं वाटण लागत नाही, त्यामुळे अगदी झटपट होते, दहा मिनिटात तयार होते. तर चला आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे घेतले दोन बटाटे, छोटे घेतलेत. तुम्ही एक मोठा बटाटा घेतला तरी चालेल. एक कांदा घेतलाय, त्यानंतर कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, लसूण घेतलाय, लसणाच्या एक चार पाच पाकळ्या घेतलेत, त्यानंतर कोथिंबीर घेतली थोडीशी, अर्धा चमचा आपला घरगुती मसाला घेतलाय जो आपण ठेवणीतला करतो तो, एक पाव चमचा हळद घेतली आहे. सो आता काय करायचं, बटाटे स्वच्छ धुवून याच्यावरची साल काढून घ्यायची आणि बारीक चिरून घ्यायचा बटाटा, आणि तसंच कांदाही अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. तर मी आता इथे चिरून घेते. तर तुम्ही इथे बघू शकता मी इथे बटाटा बारीक चिरून घेतलाय आणि तो पाण्यात याच्यासाठी ठेवलाय, कारण की काय होतं, बटाटा तुम्ही असा चिरून ठेवला आणि थोडासा वेळ झाला की बटाटा लाल पडायला सुरुवात होते. सो मी इथे बटाटा पाण्यात, जे बटाट्याचे आपण काप केलेत ते पाण्यात टाकलेत मी. त्यानंतर इथे कांदा मी एकदम बारीक चिरून घेतलाय, लसूण जो घेतला होता तो ठेचून घेतलाय. चला मग आजच्या या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर आता मी इथे कढई गरम करायला ठेवतीये. मोस्टली ही भाजी तुम्ही जर काळ्या काळ्या कढईमध्ये केली तर चवीला खूप छान लागते. तसं तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता मी याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकतीये. तर आता आपलं इथं तेल थोडं गरम झालंय, तर मी याच्यामध्ये मोहरी टाकते थोडी. मोहरी अशी छान तडतडली पाहिजे. मोहरी अशी तडतडली की मी याच्यात जिरं टाकते. त्यानंतर मग लसूण टाकायचा. लसूण असा छान भाजून घ्यायचा, थोडासा लालसर झाला पाहिजे. त्यानंतर मग याच्यात पटकन कढीपत्त्याची पानं टाकून देते. कांदा टाकून द्यायचा आणि कांदा छान असा गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा, असा छान भाजून घ्यायचा आपला कांदा, जेणेकरून काय होतं की मग कांदा छान भाजला की तो असा करकर करत नाही खाताना. त्यामुळे आता आपण कांदा छान असा भाजून घेऊया एक दोन मिनिट. मी याला झाकून ठेवते, म्हणजे काय होईल, तो कांदा असा छान मऊ होईल आपला. त्यामुळे इथे मी झाकण ठेवते. तर तुम्ही इथे बघू शकता आपला कांदा छान परतला गेलाय, गुलाबी रंग आलाय त्याला. आणि मध्ये एकदा उघडून बघायचं जेणेकरून तो कांदा करपणार नाही. सो आता आपला असा कांदा भाजत आला की मग त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी आपला घरचा मसाला टाकते, काळा मसाला, आणि पाव चमचा हळद.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचा वापर इथे करू शकता, म्हणजे कमी जास्त करू शकता, कमी जास्त प्रमाणात. आता माझा हा मसाला खूप तिखट आहे त्यामुळे मी थोडाच टाकलाय. तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून मसाला टाकू शकता. तर आपला असा मसाला छान भाजून घ्यायचा आहे. असा मसाला छान आपला परतला गेला याच्यात की मग याच्यात बटाटे असे टाकून द्यायचे. खूप छान लागते ही भाजी आणि खूप बेस्ट ऑप्शन आहे हा. तुम्ही डब्यासाठी पण घेऊन जाऊ शकता आणि अगदी झटपट होते, काहीच वेळ लागत नाही. कारण की आपण वाटणाच्या भाज्या तर नेहमी नेहमीच खातो, त्यामुळे तोच तोचपणा वाटतो. हा काहीतरी वेगळा असा, आणि याची ही काळ्या कढईत केल्यामुळे भाजी चवीला खूप छान लागते. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा माझी ही रेसिपी. त्यानंतर असा बटाटा छान परतून घ्यायचा आहे. मसाला पूर्ण लागला पाहिजे बटाट्याला. आणि असा मसाला लावून घेतला की मग मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालतेय. काय होतं, अशी सुकी भाजी असेल, कोरडी असेल तर टोटरे बसतात खाताना, त्यामुळे थोडंसं पाणी टाकलं की टोटरे बसत नाहीत. त्यामुळे मी असं अंदाजे थोडंसं पाणी घालून घेते याच्यात, जेणेकरून ते बटाटे थोडेसे त्या पाण्याच्या मध्ये बुडले पाहिजे. आणि आता याच्या याच्यामध्ये मीठ घालून घेऊ. मीठ आता अंदाजे मी इथे एक पाव चमचा टाकते मीठ. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता, मिठाचा कमी जास्त वापर करू शकता. त्यानंतर आता हे पुन्हा एकदा मी झाकून ठेवते, म्हणजे बटाटे आपले पटकन शिजतील. एक दोन मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं. तर एक दोन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपला बटाटा असा छान शिजलेला आहे. तर याच्यामध्ये मी एक चमचा दाण्याचा कूट टाकते. याच्याने काय होतं, टेक्स्चर खूप छान येतं भाजीला आणि चवीला ही भाजी खूप छान लागते. तुम्ही ही भाजी चपातीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खाल्ली तर खूप छान लागते. तुम्ही पाहू शकता टेक्स्चर पण किती छान आलंय आपल्या या भाजीला. आणि ही भाजी अगदी झटपट होते, काहीच वेळ लागत नाही. सकाळच्या घाईच्या वेळी, डब्याच्या वेळी अगदी छान ऑप्शन आहे हा.
मी आता याच्यावरती छान कोथिंबीर टाकून घेते गार्निशिंगसाठी. तर अशी ही आपली बटाट्याची भाजी तयार आहे. आता मी दोन मिनिटं ही भाजी कढईत ठेवते आणि त्यानंतर एका भांड्यात काढून घेते, कारण की काळ्या कढईत जेव्हा आपण भाजी करतो तेव्हा ती भाजी जास्त वेळ नाही ठेवायची. काय होतं, काळ्या कढईत भाजी जास्त वेळ ठेवली तर तिचा रंग बदलतो, ती काळी जास्त पडते आणि त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात लोह उतरतं, जे की आपल्या शरीरासाठी घातक ठरू शकतं. यामुळे मी भाजी एक दोन मिनिटांनंतर काढून घेते एका भांड्यामध्ये. तर अशी आपली ही बटाट्याची भाजी तयार आहे. तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मी अशा ज्या छान छान रेसिपीज घेऊन येते ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये नव्या रेसिपीसह. Thank you.